आज शनिवारी दुपारी 1:30च्या सुमारास घडलेल्या भीषण दुर्घटनेत विजेच्या धक्क्याने चौघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना तुळजापूर तालुक्यातील केशेगाव शिवारात घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बोअरमधील पाईप काढण्याचे काम सुरू असताना कप्पीजवळील विद्युत प्रवाहित तारांवर पडली. यामुळे अचानक प्रचंड विद्युत प्रवाह निर्माण होऊन झालेल्या अपघातात चौघांना जोरदार धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेत कप्पी चालक khashim कोंडुलाल फुलारी वय अंदाजे 50, त्यांचा मुलगा रतन khashim fulari वय 18, शेतकरी nagnaath sakhre वय 55 आणि रामलिंग nagnaath sakhre वय 26, सर्व राहणार केशेगाव, तालुका तुळजापूर यांचा समावेश आहे. अपघातात उडालेल्या ठिणग्यांमुळे परिसरातील गवतही जळाले. घटनेची माहिती मिळताच नळदुर्ग पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.